आता आदित्य ठाकरे यांनी आमदार आदित्य ठाकरे यांनी मराठी भाषेवर प्रेम दाखवणं हे खरं म्हटलं तर आश्चर्य आहे स्वतःच्या निवडणुकीमध्ये वर्णीमध्ये केमछो मराठी असे बॅनर लावणारे ह्यांनी मराठीबद्दल प्रेम दाखवावं आणि मराठी भाषावर अन्याय कसा होतोय हा अशा सगळ्या गोष्टीवर भैयाजी जोशींवर टीका करणं आणि मग मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानण्यासाठी उठणं पहिलं आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये केमचो वरली लावण्या अगोदर मग तो विचार केला नव्हता का महाविकास आघाडीच्या काळात उबाटा सेनेचे कित्येक पत्रक हे उर्दू भाषेमध्ये बाहेर यायचे अजान स्पर्धा घ्या हे किती उर्दू भाषेमध्ये यायचे तेव्हा तुम्हाला मराठीवरचं प्रेम आठवलं नाही का आणि म्हणून उगाच राजकारण करण्यासाठी उगाच सभागृहाचा वेळ खराब करण्याच्या निमित्ताने आणि आम्ही काय मराठीचे कैवारी आहोत पहिला ते स्वतःहून सुरू करा नका लावू मग केमचो वरळीचे बॅनर लग्नामध्ये नाचण्यासाठी मग तिथे गुजराती समाज आवडतो आणि मग अन्य वेळी मग तुम्हाला भैयाजी जोशीजींच्या स्टेटमेंटवर आक्षेप का आहे नेमकं आणि म्हणून जे काही सभागृहामध्ये झालं त्या बाबतीमध्ये आमचे मुख्यमंत्री साहेबांनी भूमिका अतिशय स्पष्ट केलेली आहे की के मराठीच हे आमच्या राज्याची प्रमुख भाषा आहे आम्ही त्यालाच प्राधान्य देतो पण अन्य भाषेलाही अपमान न करता दुजाभाव न करता मराठीलाच प्राधान्य देणं हे आमची शासनाची भूमिका आहे हो कारण का कोण बोलतं ह्याच्यावर नितेश राहण्याचा आक्षेप आहे म्हणून मी त्यांना आठवण करून दिलं त्यांच्या आजोबांची स्टेटमेंट आठवण करून दिलं तेव्हा छत्रपती शिवरायांना जानता राजा म्हणू नका हे त्यांच्या आजोबांनी वक्तव्य केलं त्याची फक्त आठवण करून दिली ते ज्यांना नेते मांडतात राहुल गांधीजींनी गेल्या एकोणीस फेब्रुवारीला हे जेव्हा एकोणीस फेब्रुवारीच्या दिवशी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजलीचं ट्विट केलेलं मग राहुल गांधींवर यांनी आक्षेप का घेतला नाही कोरटकर असो की कोणी असो छत्रपती शिवराय आणि धर्मवीर संभाजी राजेंवर बोलणारा जो पण कार्ट आहे त्याला शिक्षा आमचं शासन करणारच रह। मग राहुल गांधींवर काय बोलायचं नाही घरातल्या नातेवाईकांवर बोलायचं नाही जितेंद्र आव्हाड हे त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत ते स्वतः औरंग्या होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज मोठे होते मग कानफडीत लावले नाही जितेंद्र आव्हाडाला कोरेटकरला शिक्षा मिळालीच पाहिजे मग जितेंद्र आव्हाडांना का बाहेर सोडलं तुमच्या पक्षात आहे म्हणून तिथे मग शिवरायांच्या बद्दल तुमचं प्रेम मोठं झालं नाही म्हणून उगाचं हे जे काय दोन तोंडीचे लोक आहेत ना म्हणून मी तो आक्षेप घेतला आणि सभागृहामध्ये मा चुकीची माहिती जाऊ नये त्यामुळे मी बोललो होतो कारवाई व्हायला पाहिजे हा तर त्याबद्दल त्याबद्दल एवढे जुने जुने ट्विट काढायचे तर मग सगळेच काढा सगळ्यांचेच काढा प्रदर्शन भरू शकतो मग तुमच्या विधानसभेमध्ये हा बाळासाहेब ठाकरेंबद्दल कोण काय काय बोललेलं उद्धव ठाकरेंबद्दल कोण काय काय बोललेलं आदित्य ठाकरेचा था आवाज कोणी कोणी काढलेला त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे लोक होते म्हणून जुन्या संदर्भ देण्यापेक्षा स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल मी असंख्य बोलवलं माहिती चुकीची होती माफी मागितली ना मी माफी मागितली पण हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल जे काही झालेले वक्तव्य ह्याच्या अगोदर करण्यात आले जे आज त्यांच्या मांडीला मांडी लावून त्याच्याबद्दल माफी मागण्याचा धाडस आहे का मागा मग माँ� नक्कीच आहे उदा ना औरंग्याचं उदारीकरण टिप्याची उदारीकरण कोणी करत असेल तर त्याला काय आमच्या महाराष्ट्रामध्ये थांतांना ही आमची भूमिका आहे जो न्याय जो किंवा जी शिक्षा अबू आदमीला लागलेली आहे ते ह्या अन्य लोकांना पण लागली पाहिजे अशी भूमिका आहे सभागृहामध्ये त्याबद्दल मंत्री महोदयांनी उत्तर दिलं ना संबंधित मंत्रालयात तो प्रश्न विचारा ना सहीकडे पिचकारी काय मारताय कोण कोण बोल हा बरोबर कारण का ज्या राजाच्या विचारांवर ज्यांच्या प्रेरणा घेऊन आमचं शासन चालतं आमचं राज्य चालतं त्या राजाचा कोण अपमान करत असेल तर क्षा मोटी शिक्षा शक नहीं कड़क की कड़क शिक्षा ये आमच देवाभाव तो सरकार देना भूमिका ठाम है, है। देखिये कल आदरणीय द्वैयाजी जोशी जी ने जो कोई एक भाषण मुंबई में किया उसके बारे में आज विधानसभा में बहुत लोगों का मराठी बारे के बारे में उनका दुखला प्यार जाग उठा था भैया जोशी भैया जी जोशी जी ने इतना ही कहा उन्होंने कभी किसी मराठी भाषा का अपमान किया नहीं उन्होंने इतना ही कहा कि मुंबई शहर में अलग अलग प्रांत के लोग रहते हैं वो अपनी अपनी भाषा बोलते उतना ही बोला है उन्होंने कहा बोला कि मराठी इस्तेमाल मत करो मगर वो वक्तव्य पे आक्षेप लेने वाले जो कोई यूबीटी के कोई सदस्य थे उदाहरण आदित्य ठाकरे जो वर्ली के आमदार है अपने चुनाव के वक्त वो केम चो वरली ये गुजराती में लिख सकते हैं ताकि गुजराती वोट उनको मिले फिर अभी तुमको गुजराती समाज के गुजराती के ऊपर इतना प्रॉब्लम क्या है इलेक्शन के वक्त तुमको बैनर लगाना अच्छा लगता है फिर अभी क्या प्रॉब्लम है गुजराती समाज के लोगों के शादियों में तुम लोग जाके नाचते हो तभी कुछ प्रॉब्लम नहीं है फिर अब, बाद में फिर बाहर आके हाउस में हम इतने मराठी के कोई मराठी भाषा को हम लोग ही संभालते ये सब जो नौटंकी है ना ये नौटंकी का पर्दाफाश होना चाहिए इसलिए ये मालूम बाहर दे रहा हूँ अरे हिन्दी से लिंक टूटेल थानदरा माह हिंदी क्रिकेटर मोहम्मद शमी ने रोजा नहीं रखा इसीलिए तमाम मौलाना सारे ट्रोल कर रहे हैं आपको रोजा देखिये इसी कट्टरपंच के खिलाफ हम लोग है इसी कट्टरपंच के खिलाफ है ये हमारे हिंदू धर्म में नहीं है इस तरह की चीज जो मैं बार बार हम लोग कहते हैं जो इस्लाम में जो लिखा है या तो तुम इस्लाम स्वीकारो या तो तुमको धर्मांतर करेंगे या तो तुमको मार डालेंगे आज देखो मोहम्मद शमी को भी उसका अनुभव आ रहा है इसलिए तो हम हमारे हिंदू धर्म का वाहवा करते हैं क्योंकि हमारे हिंदू धर्म में इस तरीके का कट्टर पांधा नहीं है दिदे जी, जी औरंगजेब की कब्र को लेकर भी बता होता है कि आप लोग की मांग है कि ये कब्र अब महाराष्ट्र में नहीं होनी चाहिए वो सबकी भावना है सबकी भावना है हर हर हमके किसी को लगता है कि उस गं जी की कबर हमारे इधर क्यों रखनी चाहिए मगर अभी हमारे मुख्यमंत्री जी और हमारी सरकार की भूमिका स्पष्ट है अभी कभी का क्या होगा कैसे होगा वो आपके बोले बिना होगा तो क्योंकि जब जबी जभी जब जभी कोई भी गढ़ किल्लो के ऊपर जब जभी कोई कार्रवाई हुई है तभी तो आपको बताया गया है क्या सुबह पांच बजे हुई है छह बजे हुई है तो इसी तरीके से एक बार सुबह सुप्रभात या तो गुड मॉर्निंग हो जाएगी मतलब नहीं नहीं कुछ होगा जेल, हो जेल में जल्दी डाले जाएंगे डालना पड़ेगा ना औरंगेब की चाटने वाले जितने जो है ना उनके जो अभी उनका कोई जमात के जो लोग कोई बचे कुछ है ये आजमीर जैसे उनको अभी भेज दो सुसाइड मामले में लोकशाही लोकशाहीला आबू आजमी किती बडबडू करू आता बरोबर बोलताना मागे शिवरायांचा फोटो लावलेला ना आता आठवलं ना आमचे शिवराय लात मारली ना औरंग्याला आता शंभर औरंगे आले ना तरी पण ह्याला नाही वाचू शकणार दिशा चालिया कथित सुसाइड मामले में अब नई जानकारी सामने आई है बताया जा रहा है कि दिशा सालियान के मौत के बाद भी उसका फोन एक महीने तक चालू था टावर लोकेशंस जो है वो चेक किए जा रहे हैं एसआईटी आई डेढ़ साल से जो है इसकी जांच कर रही है लेकिन अभी तक कोई राहो कोई कंक्लूजन पर ये केस नहीं पहुंच पाया है देखिए एसआईटी हमारा क्या हमारी एसआईटी जो गठन की थी वो क्या काम कर रही है वो आपको बता के काम नहीं करेगी या तो मीडिया को उसको अपडेट देना चाहिए ऐसा एस का कुछ रूल फॉर्म हुआ है क्या तो, तो बताइए तो जब एस एसआईटी में जो इंक्वायरी शुरू है जिस तरीके से इन्वेस्टिगेशन शुरू है ना वो सही दिशा पे जा रहा है और जब भी सही दिशा पे ट्रेन रुकेगी ना तो फिर मैं म्याव जेल में सुनाई में मिलेगा